शेतकरी मित्रांनो, राम राम. हे बघा, आपल्या शेळ्या आता पावसाळ्यामध्ये यांना कडबा आणि हरभऱ्याचं भूस, सोयाबीनचं भूस आणि थोडं एखाद्या वेळेस समजा उघाड असली तर चारतो आपण, नाहीतर कडब्यावर आणि भुसावरती शेळ्या चार महिने राहू शकतात. हे एका मित्रानं मला कमेंटमध्ये विचारलं होतं की म्हणे भाऊ, शेळ्या कडब्यावर आणि भुसावर पावसाळ्यामध्ये राहू शकता का? तर शंभर टक्के राहू शकतात भुसा आणि कडबा असला तर. पण त्याला कसं आहे मित्रांनो, खुराक ठेवावा लागणार त्यांना. आता माझ्याकडं मका आहे, एक सकाळी मी मका देतो आणि संध्याकाळी थोडे गहू देतो. त्यामुळं शेळ्या पाणी पण खूप पितात आणि पाणी जास्त प्यायल्यानंतर त्यांचे शरीर चांगले असत राहतात, बिन रोगी राहतात. कारण की पाण्यावर सगळं आहे मित्रांनो. जितके शेळ्या पाणी चांगलं व्यवस्थित पितील पावसाळ्यामध्ये, कारण की या वातावरणामुळे जास्त पाणी पित नाही. त्याला कोरडा चारा आणि खुराक असला तर जास्त पाणी पितात शेळ्या, नाही तर पावसाळ्यामध्ये खूप कमी कमी पाणी पितात. आणि काय पाणी जर कमी जर पिलं तर बिमार पडतात शेळ्या. त्याच्यामुळं त्यांना जास्त कसं पाणी पिता येईल याच्यावर आपला म्हणजे वाळा चारा जास्त द्यावा लागतो पावसाळ्यामध्ये. हिरवा कमी असला तरी चालतो. बाकीच्या दोन ऋतूमध्ये, हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये आपण उन्हाळ्यामध्ये तर फिरू शकतो आपण इकडं तिकडं, पण पावसाळ्यामध्ये आपल्याला जास्त वातावरणामुळे पावसामुळे इकडं तिकडं नेता येत नाही, काही नाही. त्याच्यामुळे करून आपण जास्त वाळ्या चाऱ्यावरच त्यांचं संगोपन करतो पावसाळ्यामध्ये चार महिने. हिवाळ्यामध्ये एवढं ते थोडंफार चा इकडं तिकडं फिरून हिंडून आणू शकतो आपण. पावसाळ्यामध्ये आपल्याला विलाज नसतो, कोणीकडेच नेता येत नाही. आणि झडग्यामध्ये मित्रांनो कडब्याचे बारीक तुकडे करून, आणि जर तुमच्याकडं मशीन असेल तर कडबा कुट्टी करून आणून, कडबा कुट्टीपेक्षा जर कडबा आपण जर कुऱ्हाडीनं थोडी ती तुकडे केली आणि ती जर टाकली, त्याच्यावर थोडं मिठाचं पाणी शिंपडायचं, मिठाचं पाणी करून इतक्या आवडीनं खातात मित्रांनो, खूप आवडीनं खातात शेळ्या. आणि याच्यामध्ये पण मी जे आपण भूस टाकतो त्या भुसावरती पण तुम्ही मीठ किंवा मिठाचं थोडं पाणी करा थोडी आणि नुसतं शिंपडा, एक नंबर खातात शेळ्या. भूस पण सोयाबीनचं भूस जास्त जमत नाही मित्रांनो गाभण शेळ्याला, पण हरभऱ्याचं भूस एकदम आवडीनं खातात.
त्याच्यामुळं हरभऱ्याच्या भुसापासून काही इफेक्ट पण नाही. सोयाबीनचं भूस गरम असल्यामुळं ते गाभण शेळ्यांना जास्त जमत नाही. थोडंफार टाकू शकता तुम्ही. आणि कडब्याचं काही अडचण नाही, कडबा चालतो गाभण शेळ्यांना पण चालतो, काही टेन्शन नाही. पण दोन वेळेस एक वेळेस तरी खुराक तुम्हाला द्यावाच लागणार, कारण पावसाळ्यामध्ये खो खुराक असल्याशिवाय जनावर सुदृढ राहत नाही, कारण की आणि पाणी पित नाही. विशेष म्हणजे तुम्ही हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये नाही जरी खुराक चारला, उन्हाळ्यामध्ये जर नाही चारला तरी चालतो, कारण उन्हाळ्यामध्ये चरायला रानं असतात रिकामी, सरकीचे ज्वारीचे रानं रिकामी झालेले असतात, त्याच्यामुळं जास्त खुराकाची गरज पडत नाही. पण पावसाळ्यामध्ये जास्त नियोजन ठेवावं लागतं मित्रांनो. आता आपल्या शेळ्या फक्त जर वेळ भेटला तर आपण इकडे बांधलेलं सोडतो, इकडे चारतो. आता काल याच्यामध्ये काय झालं मित्रांनो, जास्त काँग्रेस उगल्यामुळं आपण याच्यावरली फवारणी केली काँग्रेसची औषधाची, त्याच्यामुळं आता चार पाच पाच दिवस तर सोडताच येणार नाही आपल्याला. त्याच्यामुळं आता कडब्यावर आणि भुसावरती शेळ्या आहेत आपल्या सध्या, त्याच्यामुळं आपण त्यांना दोन टाईम खुराक देतो. बाकी पिलांना आपण पाच पिल्लं आहेत आपल्याकडे, त्यांना आपण बोरीचाच पाला आणि आपट्याचा पाला हे आणतो. सकाळी गहू खाऊ घालतो. गहू गहू एकदम थोडा भरडा करून आणलेला गव्हाचा चावासारखा, ते पण खूप खातात, मका खातात. त्याच्यामुळं मित्रांनो कडब्याचं नियोजन तुम्ही करायला पाहिजे. कडबा थोडा बांडी पाहिजे, म्हणजे बारीक असला तर खूप आवडीनं खातात शेळ्या, जास्त ठोकर नाही पाहिजे. शेळ्यांना जेवढा बांडी असला तेवढा आवडीनं खातात शेळ्या. हे बघा आता हे आपल्या गव्हाणीमध्ये मी कडबा टाकलेला आहे, खात आहे कडबा, हे बघू शकता तुम्ही. हे बघा किती आवडीनं खातात. या कडब्यामुळे जास्त पाणी पितात मित्रांनो शेळ्या. हे बघा तुम्हाला बकरं पण दाखवतो. अरे बकरं खातात आपले. हे बोरचे बोरीचा पाला टाकलेला आहे त्यांना इकडं. बारा पाला जेवढा टाकला होता तेवढा खाल्ला त्यांनी. आता आणि बांधण्याची पण व्यवस्था पाहिजे. पावसाळ्यामध्ये दोन जागेवर बांधली असली तर खाली घाण होत नाही, काय नाही. जास्त बोललं सहन होत नाही या जातीला, शेळ्यांच्या जातीला. आपण पावसाळ्यामध्ये कमी शेळ्या ठेवतो मित्रांनो. आता आपल्याकडं फक्त चार शेळ्या आणि पाच बकरा आहे, पिला आहेत. आता इथून पुढं समजा सोयाबीन ज्यावेळेस निघणार त्यावेळेस आपण अजून चार ते पाच शेळ्या वाढवणार याच्यामध्ये, कारण की कसं आहे त्यावेळेस सोयाबीन काढायच्या वेळेस चरायला पण असतं. तिथून पुढं गवत होतं आहे आणि रानं मोकळे होतात. सोयाबीनचे जे थोडंफार हिंडायला पण वेळ भेटतो. तिथून पुढं आपण वाढवतो शेळ्या. आता गवत लागवड पण करायची आपल्याला. ते गवत लागवडीचं पण व्हिडिओ टाकणार आहे मी. आपल्या पावणे गवत असतं बघा मित्रांनो, ते पावणे गवत इतकं खूप आवडीनं खातात शेळ्या. माझ्याकडं दोन वर्ष होतं ते, पण आता या वर्षी पाऊस कमी असल्यामुळे आपल्या विहिरीला पाणी नाही राहिलं, त्यामुळं आपण ते जळून गेलं पूर्ण. घास आणि गवतावरच आणि दसरथ घास होता, मेथी घास आणि गवत, हे तीन चारे होते शेळ्यांसाठी आपल्याकडं. म्हणून पाणी नसल्यामुळे यावर्षी आपल्याला ते मोडावं लागलं. तरी पण आपण आता थोडंफार गवत लावणार आहे. ती दोन दिवसामध्ये आपण पाऊस पडला की लगेच गवत लावून देणार आहे. शेळ्या एकदम चांगल्या अस राहतात कडब्यानं. तुम्ही पण असंच नियोजन करा मित्रांनो. शेळ्यांना कडबा नसला तर बांडी कडबा कोणाकडून घ्या, शंभर एक पावसाळ्यापुरतं. चला तर मित्रांनो, भेटूया अशा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.